तर शंभर मीटर धावणे हा जो काही इव्हेंट आहे तो सुद्धा पंधरा मार्कसाठी आहे किंवा पंधरा गुणांसाठी आहे आणि हा आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये त्या ठिकाणी हा इव्हेंट आपल्याला पार पाडायचा आहे. आता या ठिकाणी काही सेकंदामध्ये तुम्हाला हे अंतर पार करायचं आहे. आता याच्यासाठी त्या ठिकाणी पोलीस भरतीमध्ये सुद्धा अत्याधुनिक अशा प्रकारचं तंत्रज्ञान, मग सेन्सर असतील किंवा स्टॉप वॉच असतील, याचा त्या ठिकाणी वापर होत असतो आणि एकंदरीत सगळी जी काही प्रक्रिया आहे ती अतिशय पारदर्शक असते. तर शंभर मीटर धावण्याचा हा जो काही इव्हेंट आहे पंधरा मार्कासाठी, याच्यामध्ये जर तुम्हाला आउट ऑफ मार्क घ्यायचे असतील तर तुम्हाला शंभर मीटरचं अंतर अकरा पॉईंट पन्नास सेकंदामध्ये किंवा सेकंदाच्या आत जर तुम्ही पूर्ण केलं तर तुम्हाला या ठिकाणी आउट ऑफ मार्क मिळतात, म्हणजे पंधरापैकी पंधरा गुण तुम्हाला प्राप्त होतात. परंतु हे अंतर तुम्ही जर एका एका सेकंदानं जर तुमचं वाढत गेलं तर याच्यामध्ये अनुक्रमे तुमचे दोन दोन मार्क त्या ठिकाणी कमी होत राहतात. आता बारा पॉईंट पन्नास सेकंदापर्यंत जर तुम्ही वेळ घेतला तर त्या ठिकाणी तुम्हाला बाराच मार्क मिळतील. त्यानंतर आणखी एक सेकंद जर वाढला तर तुम्हाला त्या ठिकाणी दहा मार्क मिळणार. आणखी एक सेकंद वाढला म्हणजे चौदा पॉईंट पन्नास, तुम्हाला त्या ठिकाणी फक्त आठ मार्क मिळणार. आणखी एक सेकंद वाढला पंधरा पॉईंट पन्नास, सहा मार्क मिळणार. आणखी एक सेकंद वाढला सोळा पॉईंट पन्नास, त्या ठिकाणी तुम्हाला चार मार्क मिळणार. आणि आणखी एक सेकंद वाढला सतरा पॉईंट पन्नास, तर तुम्हाला त्या ठिकाणी दोन मार्क मिळणार. तर अशा पद्धतीनं कमीत कमी अकरा पॉईंट पन्नास सेकंदामध्ये जर तुम्ही हे अंतर पार केलं तर तुम्हाला पंधरापैकी पंधरा मार्क त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि जास्तीत जास्त सतरा पॉईंट पन्नास सेकंदाच्या आत जर तुम्ही हे अंतर पार केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी कमीत कमी मार्क दोन मार्क मिळणार आहेत. आणि पंधरा पॉईंट पन्नास सेकंदापेक्षा जर जास्त तुम्हाला वेळ लागला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला झिरो मार्क मिळणार आहेत. कमीत कमी वेळ जास्तीत जास्त मार्क आणि जास्त वेळ कमीत कमी मार्क. तर हा आहे शंभर मीटर धावण्यासाठीचा चार्ट. तर या पद्धतीने आपण या ठिकाणी तयारी करणं आवश्यक आहे.